कोरोना जर असं मला प्रश्न विचारला की शाप की वरदान, ॲक्च्युली जे डिजिटलची दालनं खोलली खोलली गेली, कारण की ग्रामीण भागातल्या अगदी अशिक्षित जर महिला असेल आणि तिचा मुलगा पहिलीमध्ये असेल तरी त्यावेळेस कळालं की बाबा शाळा ही झूमवर घेतली जाते, मोबाईलवर घेतली जाते.
हम्म. बरोबर. हम्म. मोबाईलवर.
म्हणजे त्यावेळेपासून सगळ्या कंपनीने ठरवलं असतं की भारतामध्ये डिजिटल क्रांती करायची, शक्य नव्हतं, पण ते फक्त एका कोरोनाने दिलं.
हम्म.
आणि आता दोन हजार पंचवीस आज कुठली बातमी कुठलाही म्हणजे आपण एक यूट्यूब घ्या, गुगल घ्या, काही जरी ओपन केलं तर फक्त ए आय समोर दिसतं. आता ए आय म्हणजे एक्झॅक्टली काय, ह्याला खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आता समजा एक अर्बन एरियासाठी जेवढे काही आपल्याकडे ई कॉमर्सचे प्लॅटफॉर्म आहेत तर त्या प्लॅटफॉर्मवर आज जर सुद्धा बघितलं त्याला एक सोपं गणित आहे की प्रोडक्ट सिलेक्शन.
हम्म.
आता तुम्ही लिबरल एज्युकेटेड काही शब्द म्हणा, आपण ते जर बघितलं तर आपण एक प्रोडक्ट सर्च करायचं आहे, मला एक कॅटेगरी आहे, क्लोथ आहे, व्हाईट शर्ट घ्यायचे मला, तर तो व्हाईट शर्ट सिलेक्ट करताना आपले पॅरामीटर ठरलेले आहेत.
बरोबर. हम्म.
पण एखादा शेतकरी आहे, त्याचं वय वर्ष चाळीस आहे, पंचेचाळीस आहे, त्याला ते त्यांना त्या ॲप डाउनलोड केलं आहे, मग त्याला ते कीटकनाशक सर्च करायचं आहे किंवा एखादं ग्रोथ रेग्युलेटर सर्च करायचं आहे, मग इथं ब्रँड इम्पॅक्ट जात नाही.
हम्म.
आजसुद्धा शेतकऱ्यांना काय आहे, टच अँड फीलचा एक्सपेक्टेशन अपेक्षित आहे. जर तो शेतकरी दोन हजारच्या वरची खरेदी करणार असेल तर त्याचा ठरलेला पॅटर्न आहे किंवा तो प्रोडक्ट कसा दिसेल, कसा असेल, त्याचं काय आहे गोष्टी, तर आम्ही ती सहज सुलभता यावी म्हणून एक मीरा चं एक ए आय भारतातलं पहिलं शब्द वापरतोय.
हम्म. हम्म.
कारण मी हे ठामपणानं सांगतो की आजपर्यंत कुठल्याही प्लॅटफॉर्मला अर्बनसाठी असेल, ॲग्रिकल्चरसाठी असेल, कुठल्यामध्ये प्रोडक्ट सिलेक्शनसाठी ए I integrated नाही आहे. जे काय ऑप्शन आहे तुम्हाला ते चॅटबोट्स आहेत, जस्ट लाईक तुम्ही प्रश्न विचारा ते उत्तर देतात एवढंच, ते पण लिमिटेड आहेत.
हम्म. बरोबर, बरोबर.
आम्ही ए आय काय केलं, मीरा तुम्ही काही प्रश्न विचारा त्याला, म्हणजे त्याला रोगा कुठला रोग पडला आहे, काय वापरावं, कसं वापरावं, अगदी आम्ही त्याच्यामध्ये हे सोय सुलभता ठेवली की ते जे प्रोडक्ट माझ्याकडे आहे त्याचं उत्तर तर तुम्हाला मीरामधून मिळेलच, प्लस पब्लिक डोमेनचा जो काही डेटा असेल ते तुम्हाला मीरा सहजरित्या उपलब्ध देईल.